जेव्हा सणवार जवळ आलेले असतात, घरामध्ये एखादं लग्न असतं, कार्यक्रम असतं, अशा वेळी सगळ्या महिलांची लगबग सुरू असते ती म्हणजे शॉपिंगसाठी. आणि शॉपिंगमध्ये सगळ्यात पहिली येते ती म्हणजे सगळ्याच महिलांची आवडीची असणारी साडी. जेव्हा आपल्याला सणावारासाठी, कार्यक्रमासाठी साडी घ्यायची असते तेव्हा साडी कशी घ्यायची, त्याचा रंग कसा घ्यायचा, पॅटर्न कोणता निवडायचा, कोणती साडी आपल्याला उठून दिसेल, असे एक ना बरेच प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये येतात. तर टेन्शन अजिबात घेऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये अशा पाच साड्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या की खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. ज्या साड्या घातल्यानंतर तुम्ही खुलून दिसणार आहात, उठून दिसणार आहात आणि सगळ्यांपेक्षा वेगळ्या नक्कीच दिसणार आहात. त्यामुळे जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या पाच साड्या कोणत्या आहेत हे बघू. नंबर वन, कांजीवरम साडी. आता क्लासिक विणकाम, सोनेरी आणि चंदेरी जाऱ्यांनी बनवलेली ही कांजीवरम जी साडी आहे ती भारतातच नाही तर जगभरात खूप जास्त प्रसिद्ध आहे. आता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त खरेदी केली जाणारी साडी म्हणजे कांजीवरम सिल्क साडी. ही जी साडी आहे ती कांचीपुरम या गावामध्ये मूळची तयार केली जाते, त्यामुळे या साडीला कांजीवरम साडी असं नाव पडलेलं आहे. जी साडी आहे ती मार्केटमध्ये खूप साऱ्या रंगांमध्ये, खूप साऱ्या व्हरायटीमध्ये, खूप साऱ्या पॅटर्न्समध्ये अवेलेबल आहे. ही जी साडी आहे ती साडी तयार करण्यासाठी सोन्याच्या आणि चांदीच्या जरीचा वापर केला जातो, त्यामुळे या साड्यांच्या किमतीसुद्धा प्रचंड आहेत. आठ हजारापासून ते लाखोंच्या घरांमध्ये या साड्यांच्या किमती मार्केटमध्ये आहेत. या साड्या खूप जास्त घातल्यानंतर सुंदर दिसतात. शिवाय या साड्या लाईटवेट असतात, नेसायला खूप जास्त सोप्या जातात आणि घातल्यानंतर एक रॉयल आणि रिच लुक मिळण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. आता जर तुम्ही लग्नासाठी, कार्यक्रमासाठी कांजीवरम साडी घेण्याचा जर विचार करत असाल तर कांजीवरम साडीमध्ये गोल्डन कलर असेल, रेड कलर असेल, ऑरेंज कलर असेल, तर येलो कलर असेल, अशा प्रकारचे कलर तुम्ही नक्की घ्या, कारण हे जे कलर आहेत ते खूप जास्त रॉयल आणि रिच लुक देतात आणि हे सगळे कलर खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहेत. असे जेव्हा तुम्ही कलर घेता तेव्हा कुठल्याही कार्यक्रमासाठी, लग्नासाठी तुम्ही आरामात या साड्या नेसू शकता आणि एक छान असा रॉयल लुक मिळवू शकता. कारण कांजीवरम साडीमध्ये जेव्हा तुम्ही पिन करता तेव्हा सिंगल पिन करण्याऐवजी तुम्ही साडीच्या प्लीट्स करा, कारण कांजीवरम साडीचं फॅब्रिकच एवढं सॉफ्ट असतं की या साडीच्या प्लीट्स केल्यानंतर अतिशय सुंदर लुक येतो. आता तुम्ही जर खूप जास्त जाड असाल आणि तुम्हाला स्लिमर लुक हवा असेल तर कांजीवरम साडी नेसल्यानंतर कमरेच्या ठिकाणी छान असा बेल्ट लावा, वेस्टच्या ठिकाणी छान बेल्ट लावा, तुमची बॉडी ही अवरग्लास दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. शिवाय ही जी कांजीवरम साडी आहे ती कुठल्याही स्किन टोनला, कुठल्याही बॉडी शेपला खूप सुंदर दिसते, त्यामुळे या कांजीवरम साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा. कांजीवरम साडीवरती दागिने कसे निवडावे? कुठल्याही प्रकारची स्टेटमेंट ज्वेलरी असेल, चोकर असेल, गोल्डचे दागिने असतील, अशा प्रकारचे कुठलेही दागिने कांजीवरम साडीवरती अतिशय सुंदर दिसतात. अशा प्रकारची स्टेटमेंट ज्वेलरी असेल, गोल्डची ज्वेलरी असेल, ती तुम्ही कांजीवरम साडीवरती नक्की स्टाईल करू शकता. आता या साडीवरती हेअरस्टाईल कशी करावी तर कुठल्याही प्रकारचा मेसी बन असेल, हाय बन असेल, लो बन असेल, अशा प्रकारची बन हेअरस्टाईल तुम्ही कांजीवरम साडीवरती करू शकता. तुम्ही ब्रेड हेअरस्टाईलसुद्धा ट्राय करू शकता जी की वेणीमध्ये येते. अशा प्रकारच्या डिफरंट डिफरंट हेअरस्टाईल तुम्ही कांजीवरम साडीवरती नक्की ट्राय करा, यामुळे तुमचा लुक रिच दिसण्यासाठी, रॉयल दिसण्यासाठी आणि क्लासिक दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. Number two, Paithani sari.
येवला पैठणी, चंद्रकोर पैठणी, मुनिया ब्रॉकेट पैठणी, ब्रॉकेट पैठणी किंवा पेशवाई पैठणी असे बरेच पैठणी साडीचे प्रकार आहेत. महाराष्ट्रामध्ये सणवार असेल, कार्यक्रम असेल, लग्न असेल यासाठी पैठणी साडी आवर्जून नेसली जाते. त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये पैठणी साडीला महावस्त्र आहे असं सुद्धा म्हटलं जातं. कारण ही जी पैठणी साडी आहे या पैठणी साडीवरच्या पदरावरचे जे मोर असतात किंवा कमळाचं जे नक्षीकाम असतं त्यामुळे या साड्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त फेमस आहेत. आता ही जी पैठणी साडी आहे ती बनवण्यासाठी कमीत कमी पंधरा ते एक महिन्यापर्यंतचा कालावधी लागतो. त्यामुळे या साड्यांच्या किमतीसुद्धा तशाच आहेत. शिवाय भरजरी पैठणी साडी आहे ती बनवण्यासाठी एक महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंतचा कालावधी लागतो. त्यामुळे या भरजरी पैठणीच्या साड्या असतात तर त्याच्या किमती लाखोंच्या घरामध्ये असतात. आपण मध्ये बघितलंच आहे होम मिनिस्टरमध्ये अकरा लाखांची पैठणी तयार केली गेली आणि ती पैठणी अतिशय सुंदर होती. त्यामुळे या पैठणी साडीच्या किमतीसुद्धा खूप जास्त आहेत. आता मार्केटमध्ये मशीनमेड पैठणी साडीसुद्धा मिळतात. या साड्यांचा जो लुक असतो तो ओरिजिनल पैठणी साडीसारखाच असतो, पण जी ओरिजिनल पैठणी साडी असते त्या साडीला जशी शाईन असते तशी शाईन या मशीनमेड पैठणीला नसते. शिवाय या मशीनमेड पैठण्या असतात त्या एका दिवसामध्ये हजारो बनवल्या जातात, त्यामुळे या साड्यांच्या किमतीसुद्धा कमी असतात. साधारणतः दोन हजारापासून ते पाच हजारापर्यंत या मशीनमेड साड्यांच्या किमती मार्केटमध्ये आहेत. या साड्यासुद्धा घातल्यानंतर तितक्याच सुंदर दिसतात. जर तुमच्याकडे बजेट नसेल तर तुम्ही मशीनमेड पैठणी साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. आता कुठली साडी घ्यायची हे जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही सरळ पैठणी साडी घ्या. आता पैठणी साडीवरती ब्लाऊज कसा निवडायचा? शक्यतो ज्या पैठण्या साड्या असतात त्यामध्ये रनिंग ब्लाऊज पीस दिले जातात आणि जेव्हा आपण हे रनिंग ब्लाऊज पीस पैठणी साडीवरती घालतो तेव्हा आपल्याला पाहिजे असा लुक येत नाही. त्यामुळे पैठणी साडी जर तुम्हाला अजून आकर्षक दिसावी असं वाटत असेल तर पैठणी साडीमधला जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजवरती तुम्ही अरी वर्क नक्की करून घ्या. पण लक्षात ठेवा, जर तुमची पैठणी साडी खूप जास्त भरलेली असेल, खूप जास्त भरजरी असेल तर पैठणी साडीवरती अरी वर्क करताना खूप जास्त हेवी अरी वर्क अजिबात करू नका. पण जर तुमची पैठणी साडी एकदम सिंपल असेल, जसे की मी आता वेअर केलेली आहे, अशा प्रकारे सिंपल तुमची जर पैठणी साडी असेल तर त्यावरती तुम्ही छान असं अरीवर्क केलेला ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता. यामुळे तुमचा पैठणी साडीमधला लुक हा खूप सुंदर दिसेल. हा पैठणी साडी कशी स्टाईल करावी? पैठणी साडी नेसताना जर तुम्ही पैठणी साडीचा छान असा काष्टा घातला तर हा लुक कुठल्याही स्त्रीला, कुठल्याही मुलीला खूपच सुंदर दिसतो. तुमचा स्किन टोन कसाही असू द्या, तुमचा बॉडी शेप कसाही असू द्या, पण पैठणी साडीचा जर तुम्ही काष्टा घातला तर पैठणी साडीवरती दागिने कसे निवडायचे? पैठणी साडीवरती जर तुम्ही मराठमोळा साज गळ्यामध्ये घातला, म्हणजे गोल्डचे दागिने जर तुम्ही गळ्यामध्ये घातले, छान अशी नथ घातली आणि छान अशी चंद्रकोर लावली तर तुमचा लुक हा अप्रतिमच दिसणार आहे. हा जो महाराष्ट्रीयन प्रॉपर लुक आहे तो कुठल्याही महिलेला, कुठल्याही मराठी मुलगीला अतिशय सुंदर दिसतो. त्यामुळे पैठणी साडीमध्ये असा लुक तुम्ही नक्की क्रिएट करून बघा. आता लग्नामध्ये अशा प्रकारचे लुक बऱ्याच जणी करतात आणि खूप सुंदर दिसतात. Number three, Dola silk sari. आता जर तुम्हाला थोडासा हटके लुक हवा असेल, सगळ्यांपेक्षा थोडंसं वेगळं दिसायचं असेल, थोडीशी वेगळी साडी हवी असेल तर तुम्ही डोला सिल्क साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता.
आता ही जी साडी असते विशेष म्हणजे ही वजनाने खूप जास्त हलकी असते, नेसायला खूप जास्त लाईट वेट असते, त्यामुळे ही तुम्ही इझिली कॅरी करू शकता. शिवाय या साडीवरती जे वर्क केलेलं असतं ते थोडंसं व्हाईटिशमध्ये येतं, त्यामुळे तुमचा लुक हा थोडासा वेगळा दिसण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. आता ही जी साडी आहे ती बनवण्यासाठी रेशीम आणि पॉलिस्टरचा वापर केला जातो, त्यामुळे ही साडी अतिशय लाईट वेट असते आणि नेसायला आणि कॅरी करायला सुद्धा खूप सोपी जाते. त्यामुळे ही साडी तुम्ही नक्की घेऊ शकता. या साड्यांमध्ये खूप डिफरंट डिफरंट डिझाईन्स, खूप डिफरंट डिफरंट व्हरायटीज मार्केटमध्ये आहेत आणि या साड्या घातल्यानंतर सुद्धा तितक्या सुंदर दिसतात. ज्या साड्या आहेत त्यावरती कुंदनचे दागिने अतिशय सुंदर दिसतात. यामध्ये तुमचा लुक हा रिच दिसण्यासाठी, रॉयल दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त. फोर बनारसी साडी. आता ही जी बनारसी साडी आहे ती वाराणसीमध्ये तयार केली जाते. आपल्या भारताबरोबरच जगभरामध्ये ही साडी खूप जास्त पॉप्युलर अशी साडी आहे. ही साडी बनवण्यासाठी चांदीच्या आणि सोन्याच्या जरीचा वापर केला जातो. शिवाय ही जी साडी आहे ती खूप जास्त हेवी असते, कारण यावरती केलेलं जे जरीचं वर्क असतं ते खूप जास्त हेवी असतं, त्यामुळे या साड्या घातल्यानंतर तितक्याच रिच आणि रॉयल लुक देतात. बघतच असतो सेलिब्रिटी त्यांच्या लग्नांमध्ये, रिसेप्शनमध्ये अशा प्रकारच्या बनारसी साड्या स्टाईल करताना दिसतात आणि त्यामध्ये त्या खूप जास्त सुंदरसुद्धा दिसतात. असे साड्या असतात तर त्या खूप जास्त भरजरी असतात, त्यामुळे या साड्यांच्या किमतीसुद्धा तितक्याच असतात. आठ हजारापासून ते लाखोंच्या घरांमध्ये या साड्यांच्या किमती असतात. बनारसी साडी आपण कशा प्रकारे स्टाईल करू शकतो. बनारसी साडी जेव्हा तुम्ही नेसता तेव्हा या साडीच्या प्लीट्स करण्याऐवजी तुम्ही सिंगल पिन करा. यामुळे तुमचा साडीमधला लुक हा अधिक उठून दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते, कारण बनारसी साडीमध्ये ब्रोकेटचं वर्क केलेलं असतं आणि जेव्हा तुम्ही सिंगल पिन करता तेव्हा हे ब्रोकेटचं वर्क सुंदर प्रकारे फ्लॉन्ट होतं, त्यामुळे या साडीवरती तुम्ही सिंगल पिन करायचे आहे. ते दागिने कसे निवडायचे, तर तुम्ही या साडीवरती ब्रॉड असा जर चोकर वेअर केला, मग तो गोल्डमध्ये असू दे, स्टेटमेंटमध्ये असू दे किंवा कुंदनमध्ये असू दे, कुठल्याही प्रकारचा ब्रॉड चोकर अशा प्रकारच्या बनारसी साडीवरती अतिशय सुंदर दिसतो आणि तुम्हाला एक रॉयल आणि रिच लुक मिळवण्यासाठी खूप जास्त मदत होते. घरातल्या लग्न असेल तर लग्नासाठी अशा प्रकारची बनारसी साडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा लुक हा अधिक आकर्षक बनवा. नंबर फाईव्ह, जिम्मीचू साडी. आता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारी आणि खूप जास्त खरेदी केली जाणारी साडी म्हणजे जिम्मीचू साडी. ही जी साडी आहे ती मागच्या वर्षीसुद्धा खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होती आणि आत्तासुद्धा ही साडी तेवढीच ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण ही जी साडी आहे ती प्रचंड लाईट वेट असते, नेसायलासुद्धा सोपी जाते. या साडीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या साडीवरती खूप जास्त चमक असते, खूप जास्त शाईन असते. जेव्हा रात्रीच्या वेळी एखादं लग्न असतं, पार्टी असते, तेव्हा ही साडी जेव्हा तुम्ही नेसाल तेव्हा सगळ्यांमध्ये उठून दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. विशेष म्हणजे या साडीच्या किमती अजिबात जास्त नाहीत. दोन हजारापासून ते दहा हजारापर्यंत मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, खूप वेगवेगळ्या वर्कमध्ये या जिम्मीचू साड्या अवेलेबल आहेत. त्यामुळे स्वस्तात मस्त आणि एक चांगला लुक जर तुम्हाला हवा असेल तर जिम्मीचू साडी तुम्ही नक्की परचेस करा आणि तुमचा लुक हा आकर्षक बनवा. अशा प्रकारच्या या पाच साड्या सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि खूप जास्त हटके लुक देण्यासाठी आपल्याला मदत करणार आहेत. ट्रेंडी असणाऱ्या या पाच साड्यांपैकी कोणतीही एक साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा आणि तुमचा लुक हा आकर्षक बनवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.